ह्या आठवड्याची सुरुवात आपल्यासाठी अनुकूलतेने होत आहे. ह्या दरम्यान कारकिर्दीसाठी किंवा व्यवसायासाठी केलेले प्रवास सुखद, यशस्वी व लाभदायी होतील. आठवड्याच्या मध्यास एखाद्या मित्राच्या मदतीने स्वकीयांशी झालेले गैरसमज दूर होऊन त्यांच्याशी आपले संबंध पूर्ववत होतील. ह्या दरम्यान आपल्यावर कुटुंबाची एखादी मोठी जबाबदारी सोपविण्यात येऊ शकते. हे सर्व सुरू असताना एखादा ऋतुजन्य किंवा जुनाट आजार उफाळून आल्याने शारीरिक त्रास होऊ शकतो. हा आठवडा प्रणयी जीवनासाठी अत्यंत अनुकूल आहे. ह्या आठवड्यात प्रेमिकेशी उत्तम समन्वय साधला जाईल. वैवाहिक जोवन सुद्धा सुखद होईल. माता पिता सहित इतर वयस्करांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल. युवकांचा अधिकांश वेळ मौजमजा व सहल करण्यात जाईल. आठवड्याचा उत्तरार्ध आपल्यासाठी धावपळीचा व दगदगीचा होऊ शकतो.